नमस्कार. वटपौर्णिमेचा सण जवळ आलेला आहे आणि वटसावित्री पौर्णिमा हा सर्व महिलांसाठी अतिशय खास आणि महत्त्वाचा सण किंवा महत्त्वाचा दिवस मानला जातो. तर बऱ्याच ताईंना वटपौर्णिमेच्या पूजेविषयी बरेच काही प्रश्न पडलेले आहेत. तर त्या प्रश्नांची उत्तरे आणि त्याचबरोबर वटपौर्णिमेच्या पूजेसाठी आपण कोणते असे महत्त्वाचे नियम पाळले पाहिजे, त्याचबरोबर कोणते अशा चुका आपण करायच्या नाहीत जेणेकरून आपण केलेल्या पूजेचे आपल्याला संपूर्ण फळ मिळेल. तर त्यासाठीच मी आजचा व्हिडिओ घेऊन आलेले आहेत आणि या व्हिडिओमधून तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे त्याचबरोबर सर्व काही माहिती मिळणार आहेत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
वटपौर्णिमा या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. वड हा वृक्ष दीर्घायुष्य असल्याने वृक्षांचे संवर्धन आणि जतन व्हावे अशा हेतूने वड या वृक्षाची पूजा करण्याची कल्पना भारतीय संस्कृतीने स्वीकारली आहे. पण वडाचे झाड हे प्रत्येक ठिकाणी किंवा घराच्या आसपास असतेच असे नाही. त्यामुळे बऱ्याच स्त्रियांना किंवा परदेशात राहणाऱ्या स्त्रियांनाही हा मोठा प्रश्न असतो की वडाचे झाड मिळत नाही आहे तर पूजा कशी करावी. तर त्यामुळे जर वडाचे झाड मिळत नसेल तर घरीच छान असं वडाचे चित्र काढून किंवा रांगोळी काढून आपण पूजा करू शकतो किंवा हा वटपौर्णिमेचा सण साजरा करू शकतो. बऱ्याच स्त्रिया वडाची फांदी घरी आणून त्याची पूजा करतात, पण हे अत्यंत चुकीचे आहे. वडाच्या फांद्या तोडून त्या झाडाला किंवा निसर्गाला आपण हानी पोचवतो. तर त्यापेक्षा आपण आपला जास्त दूर जावं लागलं तरी चालेल किंवा मी आधी सांगितल्याप्रमाणे चित्र काढून किंवा रांगोळी काढून तुम्ही पूजा करू शकतात. या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमेचे व्रत करतात, उपवास धरतात. तर उपवास कसा करावा आणि उपवास कधी सोडावा? तर उपवास करण्यासाठी उपवासाचे जे पदार्थ असतात, फळं असतात, तर ते ग्रहण करून उपवास करू शकतात. त्यानंतर उपवास कधी सोडावा? तर सकाळी जर पूजा केली तर दुपारी उपवास सोडू शकतात किंवा मग दिवसभर उपवास करून रात्रीही उपवास सोडू शकतात. आणि जर तुमची इच्छा असेल तर दिवस रात्र उपवास करून तुम्ही दुसऱ्या दिवशीही उपवास सोडू शकतात. तर अशा तीन पद्धतीने किंवा म्हणजे तुमच्या इच्छेनुसार किंवा आपल्या घरातील पद्धतीनुसार तुम्ही उपवास सोडू शकतात. खरं तर वटपौर्णिमेचे व्रत हे 3 दिवस असते, म्हणजेच ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीपासून तर पौर्णिमेपर्यंत हे व्रत असते. म्हणजे 3 रात्र व्रत करावे असे सांगितले जाते. पण एवढे 3 दिवस उपवास करणे कोणाकडूनही शक्य होत नाही, तर त्यामुळे पौर्णिमेलाच हा उपवास केला जातो. आणि आधी सांगितल्याप्रमाणे तुम्ही उपवास करू शकतात किंवा उपवास सोडू शकतात.
त्यानंतरचा प्रश्न आहे की प्रेग्नन्सीमध्ये स्त्रिया वडाच्या झाडाची पूजा करू शकतात का? तर 6व्या महिन्यापर्यंत गर्भवती महिला वडाच्या झाडाची पूजा करू शकतात, पण वडाच्या झाडाला फेरे मारू नये. आणि 7वा महिना चालू झाला म्हणजे 7व्या महिन्यापासून स्त्रिया पूजा करू शकत नाही वडाच्या झाडाची. आणि आपल्या इच्छेनुसार किंवा आपल्या तब्येतीची काळजी घेऊन उपवासाचे सर्व पदार्थ ग्रहण करून उपवास करू शकतात. आणि जर वडाच्या झाडाची पूजा करणे तुम्हाला शक्य नसेल किंवा पूजा करता येत नसेल तर घरीच आपल्या पतीला औक्षण करून ओवाळून आपल्या पतीसाठी प्रार्थना करावी आणि आपला वटपौर्णिमेचा सण घरीच साजरा करावा. जर स्त्रियांना मासिक पाळी असेल तर पूजा करू नये. खरं तर मासिक पाळीत कुठलीही पूजा केली जात नाही. चौथ्या दिवसापर्यंत तरी पूजा करू नये. जर 5वा दिवस असेल तर डोक्यावर पाणी घेऊन तुम्ही पूजा करू शकतात. तसेच घरात जर सुतक असेल तर सुतकामध्ये देखील आपण कुठलीही पूजा करत नाही. त्याचप्रमाणे आपण वटपौर्णिमेची पूजाही सुतक असेल तर करू नये. वडाच्या झाडाची पूजा करत असताना आपण ओटी भरत असतो, तर पूजा झाल्यानंतर या ओटीचे काय करावे किंवा ओटीच्या सामानाचे काय करावे? तर सर्व पूजा झाल्यानंतर ती ओटी उचलून घ्यावी. तिथे जवळपास एखादी सुवासिनी स्त्री असेल किंवा एखाद्या गरीब गरजू स्त्रीला ती ओटी द्यावी किंवा त्यातील जे सामान असतं, सौभाग्यालंकार असतात, तर ते तिला देऊन टाकावे किंवा आपण स्वतः वापरले तरीही चालेल. पण ती ओटी कृपया तिथे अजिबातही ठेवू नका, कारण तिथे ठेवल्याने त्याचा काही उपयोग होत नाही. त्यापेक्षा आपण वापरल्याने किंवा त्या वस्तूंचा दुसऱ्या कोणी वापरल्याने त्याचा उपयोग जर झाला तर अतिशय उत्तम. तसेच पूजेमध्ये बऱ्याचशा फळांचा वापर केला जातो, तर ती फळे तिथेच पडून न देता आपण जवळपास बरीचशी लहान मुले असतात किंवा गरीब मुले असतात तर त्यांना ती वाटून द्यावी आणि ती मुले नक्कीच आनंदाने खातील. तर अशा प्रकारे आपल्या पूजेमधील सामानाचा, ओटीचा आपण वापर करायचा आहे, वाया न घालवता. त्यानंतर वडाची पूजा झाल्यानंतर सर्वात शेवटी 5 किंवा 7 सुवासिनींची ओटी भरली जाते. तर Oti kashi bharavi? तर ओटी भरण्यासाठी गहू, 1 रुपया आणि आंबा हे फळ देऊन त्या सुवासिनींची म्हणजे त्या स्त्रियांची ओटी भरली जाते. किंवा मग ब्लाऊज पीस, गहू, 1 रुपयाची नाणी, खोबरे, सुपारी, हळकून, बदाम, त्यानंतर तुम्हाला काही वाण म्हणून सिंदूर, पेन्सिल, मेहंदीचा कोन म्हणजे काही साहित्य वाणाचे द्यायचं असेल तर त्यामध्ये टाकून तसेच आंबा हे सर्व साहित्य देऊन देखील तुम्ही ओटी भरू शकतात.
आणि ओटीचं साहित्य आणि पूजेचं साहित्य घेताना आपल्याला एक चूक करायची नाही, तर ती म्हणजे मार्केटमध्ये आपल्याला पूजेचं साहित्य मिळतं, तर त्यामध्ये एक छोटीशी पुडी भेटते, त्यामध्ये सर्व शृंगाराचं साहित्य असतं, छोट्याशा बांगड्या, मणिमंगळसूत्र, कंगवा. पण अशा वस्तूंचा पूजेनंतर काहीच उपयोग होत नाही. तर त्यामुळे आपल्याला तुम्ही एकच वस्तू घ्या, पण चांगली आणि थोडी मोठी वस्तू घ्या, म्हणजे जेणेकरून आपण जर दुसऱ्यांना दिली तर त्याचा त्यांना वापर करता येईल किंवा आपण स्वतःसुद्धा त्या वस्तू वापरू शकू, अशा आपण वस्तू घ्यायच्या आहेत.
वडाच्या झाडाची पूजा करत असताना आपण दिवा लावतो किंवा अगरबत्ती लावतो तर ती झाडापासून अगदी लांब ठेवली पाहिजे, जेणेकरून झाडाला कुठल्याही प्रकारचं नुकसान होणार नाही. त्यानंतर पूजा करत असताना किंवा पूजेनंतर आपल्याजवळ काही कागद असतील, पिशव्या असतील तर त्या सर्व आपण घरी घेऊन यायच्या आहेत. तिथे कुठल्याही प्रकारचा कचरा होणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. त्यानंतर आपली सर्व पूजा झाल्यानंतर जे आपण वडाला अर्पण केलेल्या ज्या वस्तू असतात, पूजेच्या ज्या काही वस्तू असतील तर त्याचा आपण नंतर उपयोग करायचा आहे. तर ओटीचं काय करायचं, फळांचं काय करायचं हे मी तुम्हाला आधी सांगितलेलंच आहे. पण फुलं, पानं किंवा सुपारी जे सर्व काही साहित्य असेल तर ते तुम्ही पाण्यात विसर्जित करू शकतात किंवा एका खोल खड्ड्यात टाकून तुम्ही त्याचं विसर्जन करू शकतात. त्याचबरोबर नारळ जे आहे ओटीतलं तर ते सुद्धा तुम्ही एखाद्या स्त्रीची ओटी भरताना ते देऊ शकतात किंवा नारळ आपण घरी आणून प्रसाद म्हणून वाटप करायचं आहे. अशा प्रकारे आपण फक्त पूजा साहित्याचा चांगलीच म्हणजे चांगल्या पद्धतीने कसा वापर करता येईल, वाया न घालवता त्याचा आपण विचार करायचा आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया अगदी नटून थटून 16 शृंगार करून वडाच्या झाडाची पूजा करण्यासाठी जात असतात. पण 16 शृंगार करत असतानाही काही आपण चुका टाळल्या पाहिजे किंवा काही नियम आपण पाळले पाहिजे. तर ते म्हणजे या दिवशी आपण काळ्या रंगाची साडी चुकूनही नेसायची नाही. त्याचप्रमाणे हातात बांगड्या घालताना हातात नेहमी काचेच्या हिरव्या किंवा लाल रंगाच्या बांगड्या शुभ मानल्या जातात, तर त्या रंगाच्या बांगड्या तुम्ही नक्कीच घालाव्यात आणि बांगड्या ह्या नेहमी टिचलेल्या किंवा फुटलेल्या नसाव्यात याची आपण काळजी घ्यायची आहे. त्यानंतर पूजेसाठी आपण दरवर्षी नवीनच साडी नेसली पाहिजे का, तर असं अजिबात नाही. तुम्ही कुठलीही तुम्हाला जी आवडेल ती साडी नेसू शकतात. तुमच्या लग्नाच्या साड्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही नेसू शकतात. गर्भवती स्त्रियांनी वटपौर्णिमेच्या दिवशी आपण कोणाचीही ओटी भरू नये किंवा आपण कोणालाही आपली स्वतःची ओटी भरू देऊ नये. तर ओटी भरण्याच्या बाबतीत गर्भवती स्त्रियांनी हा नियम किंवा ही चूक अजिबात करायची नाही. कोणालाही ओटी भरू देऊ नका किंवा स्वतःही कोणाची ओटी भरू नका. तर हे सर्व नियम लक्षात घेऊन आणि या सर्व चुका टाळून आपण वटपौर्णिमेचा सण साजरा करायचा आहे. आणि जसं आपण आपल्या स्वतःसाठी, आपल्या कुटुंबासाठी आपण सण साजरे करत असतो किंवा देवाकडे प्रार्थना करत असतो, त्याचप्रमाणे आपण आपल्या निसर्गाची सुद्धा काळजी घेऊन हा सण साजरा करायचा आहे. वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. तर I hope तुम्हाला या व्हिडिओमधून सर्व काही माहिती मिळाली असेल. तर तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर मला कमेंट करून नक्कीच विचारू शकतात आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ जे टाकेल तर त्याचे नोटिफिकेशन लगेच तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.